हॅलो, नमस्कार. Welcome to my YouTube channel Shri Swami Samartha. तर मी तुम्हाला श्री स्वामी समर्थांबद्दल जे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि जे काही महत्त्वाचे उपाय आहेत ते मी सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे काही उपाय आहेत ते सगळ्यात महत्त्वाचे आहेत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे घड्याळ कोणत्या भिंतीवर लावणे योग्य आहे? तर घड्याळ ही एक जिवंतपणा दाखवणारी वस्तू असल्याने पूर्व किंवा उत्तर भिंतीवर लावावे आणि विशेष म्हणजे बंद घड्याळ भिंतीवर लावू नये. ओके, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झाली. आता नंबर 2 बघूया आपण. घराचा मुख्य दरवाजा नेहमी फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेवा मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवावा. म्हणजे आता आपण काही काही लोकांचे तर दरवाजे नेहमीच बंद असतात, काही काही लोक तर दरवाजा उघडा ठेवतच नाही, तसं त्यांना आवडत नाही. आजकाल शहरांमध्ये तर सगळे दरवाजे बंद करूनच ठेवत आहेत, परंतु संध्याकाळच्या वेळी थोडा वेळ मुख्य दरवाजा जो आहे तो उघडा ठेवावा. त्याने लक्ष्मी घरात येते आणि त्यावेळी धूप लावावे, मंत्र जप करावा. यामुळे ना घरामध्ये लक्ष्मी नांदत राहते. आणि सगळ्यात महत्त्वाचा असा तिसरा उपाय आहे, रोज सकाळी पाण्यात थोडे खडा मीठ मिसळून त्या पाण्याने फरशी स्वच्छ करावी, म्हणजे मन शांत होईल. आता आपण नेहमी बघतो बरेच जण संध्याकाळच्या म्हणजे 5 वाजता फरशी वगैरे पुसत असतात, परंतु सगळ्यांचे मन स्वच्छ ठेवण्यासाठी, निर्मळ ठेवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी सांगितलेली आहे की आपण सकाळी उठल्याच्या नंतर खडा मीठ टाकून फरशी पुसून घ्यावी. हे सगळ्यात बेस्ट उपाय आहे. तर बघा, हे 3 उपाय करून तुमच्यामध्ये काय फरक पडतो की नाही. जर फरक पडला तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. अशाच आणखी नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबून ठेवा.